या वनस्पतींच्या पानामध्ये लपलाय आरोग्याचा खजिना, जाणून घ्या चमत्कारिक फायदे. सीताफळ होय, हे भारतातील एक प्रसिद्ध फळ आहे आणि खाण्याव्यतिरिक्त त्याची पानेसुद्धा आयुर्वेदिक उपचारांमध्ये शतकानुशतके वापरली जात आहेत. सीताफळाची पाने खूप पौष्टिक असतात. सीताफळाच्या पानांमध्ये vitamin A, vitamin C, calcium, iron यांसारखे अनेक पोषक घटक आढळतात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. सीताफळाची पाने अन्न म्हणून किंवा चहाच्या स्वरूपात वापरली जातात. यामुळे शरीराला अनेक पोषक द्रव्य मिळतात, आरोग्यासाठी फायदे मिळतात. जाणून घेऊया सीताफळाच्या पानांचे चमत्कारिक फायदे. नंबर 1, छातीमध्ये कफ झाल्यास. वातावरण बदलामुळे आपल्या छातीमध्ये कफ होण्याची समस्या येत असते. अशा वेळी सीताफळांच्या पानांचा उपयोग करू शकतात. त्यासाठी सीताफळाच्या पानांचे जे पाने आहेत ती स्वच्छ धुवून त्याचा चमचाभर रस काढून घ्यायचा. त्यामध्ये तुम्ही देसी गाईचं गावरान तूप 1 चमचा आणि मधाचा 1 चमचा हे सर्व एकत्रित मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण दिवसभरातून 3 वेळा तुम्ही थोडे थोडे द्यावे, खावे. असे केल्यामुळं तुमच्या छातीतील कफ निघून जाण्यास मदत होईल. शिवाय सीताफळाच्या पानांचा रस घेतल्यामुळं छातीमध्ये कफ देखील तयार होऊ शकणार नाही. नंबर 2, केसांमध्ये चाई पडल्यास, टक्कल पडले असल्यास. आजकाल अगदी तरुण मुलांमध्ये देखील केसांमध्ये चाई पडण्याचं म्हणजे टक्कल पडण्याचं प्रमाण वाढलं आहे. जर तुमचे केसांमध्ये चाई पडलेली असेल, तुमचे केस खूप पातळ होत असतील तर त्यासाठी तुम्ही सीताफळाच्या पानांचा उपयोग करू शकता. सीताफळाची पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावीत आणि त्या पानांचा रस काढून घ्या. ज्या ठिकाणी चाई पडली आहे अशा ठिकाणी तुम्ही सीताफळाच्या पानांचा रस लावून घ्यावा. त्यानंतर ते 1 ते 1.5 तास तसंच राहू द्यायचं आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने केस धुवून काढायचे आहेत. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 2दा करू शकता. हा उपाय तुम्ही केल्यामुळे तुमच्या केसांमध्ये चाई पडलेल्या ठिकाणी केस येण्यास सुरुवात होईल. शिवाय विरळ पातळ केस घनदाट होईल, चमकदार होतील. नंबर 3, कर्करोग. काही अभ्यासात असं आढळून आलं आहे की सीताफळाच्या पानांमध्ये कर्करोगापासून बचाव करण्याची क्षमता असते. सीताफळाच्या पानांमध्ये आढळणारे फायटोकेमिकल्स त्यांच्या अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांमुळे कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करतात. यामध्ये आढळणारे व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए कर्करोगाच्या पेशी नष्ट करण्यास मदत करतात. सीताफळाची पाने शरीराची डिटॉक्सिफाईंग क्षमता वाढवतात, ज्यामुळे शरीरातून कर्करोगाचे घटक काढून टाकण्यास मदत होते. नंबर 4, मधुमेह. सीताफळाची पाने मधुमेह नियंत्रणात आणण्यासाठी सुद्धा मदत करतात. सीताफळाच्या पानांमध्ये असलेले फायबर्स रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करते. यामध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट्स इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवतात, ज्यामुळं रक्तातील साखरेची पातळी कमी होते. नंबर 5, डायरिया. डायरियाच्या समस्येमध्ये सीताफळाची पानं खूप फायदेशीर आहेत. सीताफळाच्या पानांमध्ये टॅनिन नावाचे अँटीऑक्सिडंट्स असते, जे पोटाच्या समस्येवर फायदेशीर असते. हे पोटाला शांत करते आणि अतिसार कमी करण्यास मदत करते. यामध्ये असलेले फायबर्स पचन तंत्र मजबूत करते आणि अतिसार टाळण्यास मदत करते. या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे आतड्यांसंबंधी जे संक्रमण आहे ते टाळतात, डायरियाची समस्या कमी करतात. याच्या पानांचा रस प्यायल्यानं शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत होते, जे अतिसारामध्ये महत्त्वाचं आहे.
नंबर 6 आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे त्वचेसंबंधीचे आजार. सीताफळाची पाने त्वचेच्या अनेक समस्यांसाठीही वापरले जातात. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचा निरोगी आणि चमकदार बनवतात. ते त्वचेसाठी पौष्टिक म्हणून देखील काम करतात. याच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे पिंपल्स आणि इतर समस्या दूर करण्यास मदत करतात. याच्या पानांची पेस्ट लावल्याने त्वचेतील घाण निघून जाते आणि त्वचा मऊ आणि कोमल बनते. असे हे अत्यंत महत्त्वाचे फायदे आहेत सीताफळीच्या पानांचे. धन्यवाद.